नमस्कार. 21 एप्रिल 2024च्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा बाजारगप्पांचा विषय साखर कंपन्या. साखर कंपन्या या गोष्टींच्या तसं मी वाट्याला जात नाही, नागरिक म्हणूनही आणि समभागधारक किंवा शेअर होल्डर म्हणूनही. नागरिक म्हणून जात नाही कारण मला काही प्रमाणात का होईना डायबिटीस आहे, उगाच कशाला त्यांच्या वाट्याला जा. हा, आता काही जण म्हणू शकतात गाढवाला गुळाची चव काय, यातला गाढव मी नक्की आहे, पण साखर काय किंवा गुळ काय. परंतु या खरं सांगायचं म्हणजे ही व्यावसायिक उत्पादनं आहेत की राजकीय उत्पादनं आहेत याचा विचार करावा लागतो. मला नेहमी असं वाटतं की साखर हे खरं सांगायचं म्हणजे पॉलिटिकल प्रॉडक्ट आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातली जी काय आयाराम गयाराम संस्कृती आहे त्याची मुळं या ना त्या स्वरूपामध्ये साखर कारखाने, त्यांची मालकी आणि ती मालकी मिळवताना किंवा विकताना झालेला कर्ज पुरवठा याच्यावरती अवलंबून असतो की काय असं मला वाटायला लागलंय. त्यामुळे त्यांचं मूळ उत्पादन कर्ज आणि त्याचे व्यवहार हा आहे की त्यांचं मूळ उत्पादन साखर हा आहे, हा प्रश्न पडतो. बर, तसंही म्हटलं तर महाराष्ट्राला असं वाटतं की तो साखरेमधला एक महत्वाचं राज्य आहे, पण तो दावा कर्नाटक आणि उत्तर प्रदेशही करत असतात. आणि महाराष्ट्र काय आणि कर्नाटक काय किंवा महाराष्ट्र काय आणि उत्तर प्रदेश काय यांच्यामध्ये साखर एवढाच संबंध नसतो, हेही एक गणित आहे. आज हे सगळं आठवायचं कारण म्हणजे एक तर सध्या निवडणुकींच्या आचारसंहितेचा काळ, त्यामुळे कोणतीही महत्वाची घोषणा होईल अशातला भाग नाही. आणि पहिल्या एवढी जरी चर्चा झाली नसली तरी चर्चा होत नाही म्हणून अन्नधान्य वाटप आणि वस्त्र वाटप निवडणुकांच्या काळात होत नाही असं समजणं हे नेमकं कोणत्या शहाणपणाच्या व्याख्येत बसतं हा प्रश्न आहे. आणि मधल्या एका बाजारगप्पांच्या व्हिडिओमध्ये मी म्हटलं तसं ही निवडणूक पूर्व काळातली जी देवाणघेवाण असते किंवा मालाची कंपन्यांकडनं केलेली खरेदी असते याचे खरोखरच किती आणि कसे पैसे आणि त्याहीपेक्षा केव्हा त्या त्या संबंधित कंपनीला मिळतात हा एक प्रश्न आहे. म्हणजे जे एकंदरीतच वस्त्रोद्योगामध्ये साड्यांमध्ये किंवा शर्टांमध्ये होतं ते इकडे ग्राहकोपयोगी वस्तूमध्ये साखरेवर होतं का याचा विचार करावा लागतो. आणि त्यातच दुष्काळात 13वा महिना असं म्हणावं असं केंद्र सरकारनं अलीकडच्या काळामध्ये एक महत्वाची घोषणा केली आहे. आणि त्या केंद्र सरकारनं असं सांगितलंय की येणाऱ्या काही काळात तरी या भारतीय साखर कंपन्यांना साखरेची निर्यात करता येणार नाही.
कदाचित देशांतर्गत बाजारपेठेमध्ये साखरेचे आणि पर्यायानं महागाईचे वाढलेले दर हेही त्याचं कारण असेल. आणि कोणत्याही निवडणुकीच्या काळामध्ये तत्कालीन सरकारला महागाईचा दर वाढता राहणं आणि त्यातही ग्राहकोपयोगी जीवनावश्यक वस्तूंचे दर वाढते राहणं हे गणित काही परवडणारं नसतं. त्यातही अन्न धान्य याच्यामध्ये गहू तांदूळ याच्या बरोबरीने साखरेचाही समावेश होतो, डाळींचाही समावेश होतो. कारण तुमची आर्थिक ऐपत काहीही असो, जीवनाच्या या ना त्या टप्प्यावरती, दिवसाच्या या ना त्या टप्प्यावरती या वस्तूंची गरज असतेच. त्यामुळे याची होणारी भाववाढ ही थेट आणि प्रत्यक्ष प्रमाणात झळ पोचवत असते. आपल्या देशाचा राजकीय इतिहास असं सांगतो की कांद्याचे भाव वाढले म्हणून तत्कालीन दिल्लीच्या तत्कालीन मुख्यमंत्री सुषमा स्वराज यांना सत्ता गमवावी लागली होती. त्यामुळे अशी रिस्क साखरेच्या बाबतीत आत्ता कोणतंही सरकार घेईल, केंद्र किंवा राज्य, ही परवडणारी गणितं नाहीत. हे केंद्र आणि राज्य म्हणण्याचं कारण असं की केंद्र सरकारच्या कोणत्याही निर्णयावरती एरवी थयथयाट करणारी राज्य सरकार सुद्धा या बाबतीत निदान अजून तरी हा व्हिडिओ रेकॉर्ड होईस्तोवर मूग गिळून गप्प इथे लक्षात घेतलं की साखरेचे भाव आणि त्याबाबतचे राजकीय निर्णय यांची गणितं लक्षात घ्यावी लागतात. मग अशा पद्धतीनं अशा वातावरणामध्ये ज्या साखरेच्या कंपन्या त्या त्या क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांच्या आर्थिक कामगिरीवरती याचा विपरीत परिणाम होईल हे गणित अत्यंत उघड आहे. त्यामुळे निदान निवडणुकांचे निकाल जाहीर होईपर्यंत तरी ही निर्यात बंदी उठेल असं वाटत नाही. आणि ही जर वस्तुस्थिती असेल तर त्याचा आर्थिक परिणाम साखर कंपन्यांवरती झाल्या वाचून राहणार नाही, ही गोष्ट उघड आहे. बरं, ही बंदी नेमकी अशा वेळेला येते की आपल्या देशातल्या बहुतेक साखर कंपन्यांचं आर्थिक वर्ष हे 31 मार्चला संपतं. त्यामुळे या बंदीचा काही काळ हा त्या 31 मार्चच्या आधीचा आहे आणि काही काळ हा 31 मार्च नंतरचा आहे. त्यामुळे गेल्या आर्थिक वर्षाची शेवटची तिमाही आणि सध्या सुरू असलेल्या नवीन आर्थिक वर्षाची पहिली तिमाही या दोन्ही पद्धतीमध्ये किंवा या दोन्ही कालखंडामध्ये साखर कंपन्यांवरती एका वेगळ्या पद्धतीची आर्थिक विपरीतता येऊ शकते असा हा निर्णय आहे. आणि त्यामुळे सध्याच्या काळात तरी साखर कंपन्यांकडे आपण शेअर होल्डर म्हणून दुर्लक्ष करणं हे गणित अत्यंत उघड आहे. आता अगदीच तुम्ही धाडसी असाल तर सेल फर्स्ट बाय लेटर असं करायचं असेल तर गोष्ट वेगळी, परंतु खरं सांगायचं म्हणजे त्या प्रमाणामध्ये आपल्या देशातल्या साखर कंपन्यांच्या ज्या शेअर्सची उलाढाल होते त्या उलाढालीचं प्रमाण असतं का? आणि असलं तर त्यात सातत्य असतं का याचा विचार करावा लागेल. मुळातच त्याचे फ्लोटिंग स्टॉक काही फार बेताचे असतात अशातला भाग नाही, परंतु ते फार समाधानकारक असतात अशातली ही गत नाही. आणि त्यामुळे निदान सध्याच्या काळात तरी पुढचे 2 ते 3 महिने तरी साखर कंपन्या याला आपल्याला डायबिटीस असल्यासारखं बाजूला ठेवणं हे सोयीचं जाईल. आणि मग त्याही दृष्टिकोनातनं जर विचार करायचा झाला तर नेमका धामापूर शुगरवरती किती होईल, श्री रेणुका शुगरवरती किती होईल आणि बलरामपूर चिनीवरती किती होईल याचा विचार करावा लागेल. यांना त्या स्वरूपामध्ये तसंही साखर क्षेत्र हे कॉर्पोरेट साखर कंपन्यांपेक्षा सुद्धा सहकारी साखर कारखान्यांकडे जास्त आहे. आणि आज मितीला तरी असे सहकारी साखर कारखाने हे आपल्या देशाच्या शेअर बाजारामध्ये नोंदणीकृत नाहीत. त्यामुळे मुळातच कमी संख्येनं उपलब्ध असलेल्या कंपन्या आणि त्यांच्यामध्ये असलेली ही विपरीतता याचा एकत्रित परिणाम साखर कंपन्यांच्या शेअर्सच्या बाजारभावांवरती झाल्या वाचून राहणार नाही हे उघड आहे. आणि याची गणितं त्या त्या कंपनीच्या आर्थिक कामगिरीपेक्षा सुद्धा तत्कालीन प्रचलित राजकीय सामाजिक परिस्थितीत राहतील. आणि म्हणूनच आजचा बाजार गप्पांचा विषय साखर कंपन्या. मनपूर्वक धन्यवाद.